माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई मार्फत माननीय उपविभागीय अधिकारी साहेब खामगाव विषय डोंगराळे येथे झालेल्या न्याय मिळण्याबाबत माननीय महोदय वरील विषयास अनुसरून नम्र निवेदन करण्यात येते की मालेगाव तालुक्यात असलेले डोंगराळे येथे झालेल्या गावात तीन वर्षाची मोकळीचा बलात्कार व हत्या ही अतिशय दुर्दैवी व निंदनीय घटना असून सदर घटनेतील आरोपी संजय फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालविण्यात यावी व सदर केसचा निकाल लवकरात लवकर लावून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी लहूजी विद्रोही सेना खामगाव तालुका यांच्या वतीने करण्यात आली आहे अन्यथा संघटनेतर्फे लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल याची कृपया नोंद घ्यावी निवेदन देताना लहुजी विद्रोही सेना बुलढाणा जिल्हाध्यक्ष माननीय भाऊ अवचार आकाश गायकवाड सागर औसरमोल प्रवीण रिचारिया सचिन अवचार कपिल अवचार ओम औचार करण औचार आदी लहूजी विद्रोही सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते आ, पानेगाव तालुक्यातील डोंगर गावामध्ये ते तीन वर्षाचे वीस वर्षीय अत्याचार करून तुला एक चॉकलेटचा आमिष दाखवून घरी परी असताना जेव्हा बलात्कार करून एका डबाने हत्या केली सत्य युती सेनेच्या वतीने तहसील एटीआर निवेदन देण्यात आलेले आहे की आरोपीला तत्काळ फाशीची शिक्षा देण्यात येईल तर फाशी शिक्षा तर त्या आरोपीला कुटुंबियाच्या आघाडी करून घर चौका करून त्याला প্ৰশাসমীল আছে